कोटा येथे आईवडिलांच्या चुकीमुळे कारमध्ये गुदमरून तीन वर्षांच्या निष्पाप मुलीचा मृत्यू झाला. चिमुकली आणि तिचे आईवडील लग्नाला निघाले होते, पण मुलीचे आईवडील आपल्या लेकीला गाडीत विसरून लग्नाला गेले. दोन तासानंतर ते परत आले तेव्हा त्यांना मुलगी बेशुद्ध अवस्थेत आढळली. गाडीत राहिलेली मुलगी रडली असेल, पण लग्न समारंभात डीजे जोरात वाजत होता. अशा स्थितीत कोणाच्याही गाडीकडे लक्ष गेलं नाही. कार भर उन्हात प्रखर सूर्यप्रकाशात उभी होती. लग्न झाल्यानंतर आई-वडील गाडीकडे आले आणि मुलगी बेशुद्ध अवस्थेत दिसली. तिला तातडीने घेऊन आई-वडिलांनी इटावा रुग्णालय गाठलं, पण डॉक्टरांनी तपासून चिमुकलीला मृत घोषित केलं. सुरुवातीच्या प्राथमिक तपासात मुलीला श्वास घेण्यास त्रास होत असावा असा डॉक्टरांचा अंदाज आहे, मात्र त्याकडे कुणी लक्ष दिलं नाही. खातोली पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल भरतराज गुर्जर यांनी सांगितलं की तीन वर्षांच्या मुलीचा कारमध्ये झोपेत गुदमरल्याने मृत्यू झाला. कुटुंबियांनी कोणत्याही प्रकारची पोलीस कारवाई करण्यास नकार दिले आहे. चिमुकलीचा मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. कोटा शहरातील विज्ञान नगर येथील रहिवासी प्रदीप नागर हे पती पत्नी आणि दोन मुलींसह खतोली पोलीस स्टेशन हद्दीतील जोरावरपुरा गावात लग्नासाठी गेले होते. गावात पोहोचल्यावर त्यांनी गाडी पार्क केली. गाडीमध्ये त्यांची लेक गरवी झोपली होती. पालकांनी एका मुलीला गाडीतून बाहेर काढलं आणि लग्न समारंभाला गेले. प्रदीप यांनी याबाबत बोलताना सांगितलं की आपली पत्नी मुलीला घेऊन बाहेर पडली असेल तर पत्नीलाही आपल्या पतीने झोपलेल्या मुलीला कारबाहेर काढलं असेल असं वाटलं. मात्र यात त्यांची चिमुकली कारमध्येच राहिली. लग्न झाल्यानंतर ज्यावेळी दोघे एकमेकांसमोर आले त्यावेळी दोघांना एकमेकांना आपल्या लेकीबद्दल विचारलं. त्यानंतर दोघं पळत जात कारजवळ पोहोचले. कारमध्ये मुलगी बेशुद्ध अवस्थेत निश्चित पडली होती. तिचा मृत्यू झाला होता.